shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत वास्तुशास्त्राचे हे सत्तावीस नियम नेहमी लक्षात ठेवा, तुमचं जीवन बदलून टाकतील. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही स्वामींचे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. हो मंडळी, वास्तुशास्त्राच्या या सत्तावीस टिप्स तुमचं घर सुखसमृद्ध करून टाकतील. क्रमांक एक, घराच्या ईशान्य आणि उत्तर दिशेला नेहमी स्वच्छ आणि रिकामं ठेवा. क्रमांक दोन, वॉशरूम नेहमी कोरडं ठेवा, ओलसर असेल तर नकारात्मक ऊर्जा येते. क्रमांक तीन, घराच्या पश्चिम दिशेला नेहमी जडपणा ठेवा. पश्चिम दिशा हलकी किंवा रिकामी ठेवू नका, अन्यथा करिअरमध्ये अडचणी येतात. क्रमांक चार, घरातील पडदे किंवा चादरी जांभळ्या किंवा गडद जांभळ्या रंगाचे ठेवू नका. क्रमांक पाच, घरातील जिना पूर्व पश्चिम किंवा उत्तर दक्षिण दिशेला ठेवा. ईशान्य कोपऱ्यात कधीही जिना बांधू नका, यामुळे आरोग्य आणि आर्थिक हानी होऊ शकते. क्रमांक सहा, घराच्या भिंती किंवा छतावर भेगा पडू देऊ नका, पडल्यास त्वरित दुरुस्त करा, भेगा अशुभ मानल्या जातात. क्रमांक सात, घरातील नळातून पाणी गळू देऊ नका, त्यामुळे घरात आर्थिक संकट येऊ शकतं. क्रमांक आठ, घरात तुटलेली भांडी कधीही वापरू नका. क्रमांक नऊ, छतावर ठेवलेल्या पाण्याच्या टाकीतून पाणी गळू देऊ नका, त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. क्रमांक दहा, वास्तूनुसारच पूजाघर तयार करा आणि कुठल्याही देवी देवतांची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नका. क्रमांक अकरा, तिजोरीत हळदीच्या काही गाठी आणि तांदूळ पिवळ्या कपड्यात बांधून ठेवा, त्यामुळे धनवृद्धी होते. क्रमांक बारा, रोज सकाळ संध्याकाळ कापूर नक्की जाळा, त्यामुळे सकारात्मक ऊर्जा घरात येते. क्रमांक तेरा, आठवड्यातून एकदा गुरुवार सोडून समुद्री मिठाने पुसा, त्यामुळे घरात सुखशांती आणि समृद्धी राहते. क्रमांक चौदा, घरात कोळीचे जाळे होऊ देऊ नका. क्रमांक पंधरा, घरात कचरा किंवा पाण्याचा साठा होऊ देऊ नका. क्रमांक सोळा, घराच्या छतावर कचरा, तुटलेलं सामान ठेवू नका. क्रमांक सतरा, ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळी झाडू मारू नका. झाडू नेहमी अशा ठिकाणी ठेवा की बाहेरून आलेल्या पाहुण्यांना दिसणार नाही. झाडू कधीही पलंगाखाली ठेवू नका. क्रमांक अठरा, पलंगासमोर कधीही आरसा ठेवू नका. झोपलेल्या व्यक्तीची सावली दिसणे अशुभ मानले जाते. क्रमांक एकोणीस, बेडरूममध्ये देवी देवतांची मूर्ती किंवा फोटो ठेवू नका. क्रमांक वीस, बेड पूर्ण लोखंडी नसावा, त्यामुळे आरोग्याला हानी होऊ शकते. क्रमांक एकवीस, बेडरूममधील बल्बाचा रंग निळा किंवा हिरवा असावा, लाल बल्बाचा वापर करू नका. क्रमांक बावीस, फाटलेली बेडशीट, पडदे किंवा उशी वापरू नका. क्रमांक तेवीस, रविवारी कधीही तुलसी मातेवर पाणी अर्पण करू नका. क्रमांक चोवीस, बेडरूमच्या दारासमोर किंवा छताच्या बीमखाली पलंग ठेवू नका.
क्रमांक पंचवीस. बेडरूममध्ये जुने, फाटलेले किंवा आवाज करणारे बूट चप्पल ठेवू नका, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा येते. क्रमांक सव्वीस. जेवण झाल्यानंतर ताटात हात धुवू नका, यामुळे लक्ष्मी मातेचा अपमान होतो. क्रमांक सत्तावीस. झाडू कधीही उभी ठेवू नका आणि तिला तुडवूही नका. तर मंडळी, ही होती आजची माहिती. माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद. आप.